नंदनगरीचा कायापालट नुसतं आतापर्यंत भौतिकदृष्ट्या केला, स- प्रवेशद्वारं सुंदर केली, रोड गटर केले, जे आपण स्वप्नातही बघत आलो. धुळ्यामध्ये सुद्धा भूमिगत गटारी नाही आहेत, ते आपल्या जिल्ह्याला मिळालं आहे. आणि आता ते आध्यात्मिक विकासही करतायत. जेव्हापासून ते दुखण्यातनं बरे झाले, आपल्या सगळ्यांच्या परमेश्वर शिव भगवान शिवच्या आधाराने प्रदीप मिश्रांचा त्यांनी एवढा जाहीर कार्यक्रम केला. चंदूभैयांनी जवळजवळ पंधरा जेव्हापासून भाभींनी कार्यभार स्वीकारला आहे, तर ही सूत्र हात घेतली, तर एक कर्मचारी कायमस्वरूपी आमदार निवासात असतो, तो मंत्रालयात रोज जातो आणि कोणत्या मंत्रालयातलं नग नगर विकास विभागातलं शहरी रोजगार योजना, काही नळ सुधार योजना वगैरे, रोड गटर योजना काय आली का, तो लगेच जी आर इकडे पाठवतो मोबाईलवर. चंदूभाई इकडे मिटिंग घेऊन सभा, नगरसेवकांची सभा घेऊन ठराव पास करतात आणि इतर आमदार खासदारांना त्यांच्या नगर परिषदेत जेव्हा ते सर्क्युलर पोचतं, परिपत्रक पोचतं, तेव्हा ते जागे होतात. तोपर्यंत आपला ठराव पास झालेला विधानसभेत असतो.